राम राम मंडळी, उद्या आणि परवा भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाड्या शर्यतीचं ओपनचं मैदान दोन जागी भरवलं जाते. उद्या दिनांक 16 तारखेला शनिवारी निमसोड फाटी इथं भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान भरवलं जाते, ज्या मैदानाला सिद्धनाथ केसरी असं नाव दिलं गेलेलं आहे आणि ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,51,000 आणि त्याच अनुषंगाने बाकी सुद्धा बक्षीस आहेत. त्यानंतर 17 तारखेला म्हणजे रविवारी किनवीचं महाराष्ट्र केसरीचं मान असलेलं मैदान भरवलं जाते. त्यामुळं नक्कीच उद्याच्या 16 तारखेच्या मैदानाला आणि 17 तारखेच्या मैदानाला चांगली चांगली मातबर बैल 101% हजेरी लावणार. गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर एक लढती होणार होणार, यात काय वाद नाही मित्रांनो. उद्या 16 तारखेच्या मैदानामध्ये निमसोडच्या मैदानामध्ये 101% आपल्या सगळ्यांचा लाडका नवमिंद केसरी bakasur धावतोय मित्रांनो. आता bakasur उद्याच्या मैदानात धावतोय, मग 17 तारखेच्या मैदानात धावणार का नाही ही अजून गोष्ट गुलदस्तात आहे, पण ती पण लवकरच क्लिअर होईल. पण उद्याच्या मैदानामध्ये 16 तारखेच्या निमसोडच्या मैदानामध्ये 101% आपल्या सगळ्यांचा लाडका नवमिंद केसरी bakasur धावतोय. तुम्हाला माहित आहे मागच्या मैदानात सुद्धा ते गुलालातच होता आणि जबराट पळ दाखवत त्यांनी म्हणजे फायनल काढला होता, म्हणजे सेमीमधनं दोन्ही सामना गाड्या उतरलेल्या कॉकटेल पिस्टनची आणि bakasurची जी होती जबराट गाडी पळाली त्यावेळी पण आणि जबरदस्त लढत देत त्यांनी पण फायनलला सुद्धा चौथा क्रमांक पटकावला मला वाटतं, हा गुलाल घेतलेला, चांगल्या प्रकारे पळ आहे आणि मागच्या त्याच्या आधीच्या मैदानापासून तो कंटिन्यू गुलालातच आहे. त्यामुळे नक्कीच bakasur जबराट फॉर्ममध्ये आहे. मग तेवढाच फॉर्म टिकून राहण्यासाठी उद्याच्या मैदानामध्ये पण त्याचा पायरा सुद्धा एकदम टॉपचाच केला गेलेला आहे. हो मित्रांनो, आता ह्या पायऱ्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. एक आहे ऑप्शन म्हणजे वडकीकरांचा baijya, ह्याच्या आधी सुद्धा ही जोडी पळाली आणि गुलालात होती, असा वडकीकरांचा baijya उद्याच्या मैदानामध्ये निमसोडच्या मैदानामध्ये दिसू शकतो. किंवा दुसराच ऑप्शन आहे तो म्हणजे गोडचा sarja उद्याच्या मैदानामध्ये खूप दिवसानंतर आपल्याला bakasur सोबत धावताना दिसू शकतो. हे दोनच ऑप्शन आहेत ज्यामध्ये वडकीकरांचा baijya जास्त चान्सेस आहेत आणि तो नसेल तर मग गोटचा sarja 100% या दोन पायऱ्यापैकीच एक असणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय की bakasur baijya उद्याच्या मैदानासाठी फिट असेल का गोटचा sarja फिट असेल, कमेंट करून नक्की सांगा. कारण काय की bakasur कोणता बी बैल देऊ द्या हो, मग पायरा कुठला मैदान कुठलं त्याला काही फरक पडत नाही. तो त्या ज्या बैलावर पायरा असेल ना त्या बैलाला सुपतीला घेऊन तो गुलालाचा मानकरी होतच होतो. त्यामुळे उद्याच्या मैदानामध्ये जवळपास फिक्स झालेला पायरा की वडकीचा baijya किंवा मग गोडचा sarja या दोन पैकी जर पायरा असेल तर तुमच्या मतानं कोण असायला पाहिजे आणि कुठला असला पायरा तर गाडी कशा प्रकारे धावेल कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.